नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी आंदोलनाला बसलेला आहे. शिरापूरला जिल्हा परिषदचे वाल कंपाऊंडचे काम चालू आहे. ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. मी वारंवार अधिकाऱ्याला सांगतोय, परंतु अधिकाऱ्यांनी दुर्लक्षपणा केला. ही 15 आयोगातलं काम चालू आहे. ही 4 लाख 15 लाखाचं काम आहे आणि ह्या कामात जे 15 आयोगातलं काम ही ग्रामपंचायत करत असते. ग्रामपंचायत आणि अधिकार ह्यात लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करू पाहतात, परंतु यांनी जर 4 दिवसात हे कंपाऊंडचं काम नाही उकलून नवीन बांधलं तर ह्याच्या पुढचं आंदोलन महाराष्ट्र राज्यातल्या पालकमंत्री असलेले आपल्या सोलापूर जिल्ह्यातले त्यांच्या घरावर जाऊन बसून आंदोलन करीन. तरी मी आज इथं आंदोलनाला बसलेलो आहे. या प्लॅन एस्टिमेटप्रमाणे काम झालं पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. जर ह्या प्लॅन एस्टिमेटप्रमाणे यांनी काम नाही केलं तर सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्र्याचा दौरा कधी बी असू द्या, त्यांच्या गाडीवर चढून आंदोलन केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.